महाराष्ट्र न्यूज चॅनल परभणी शहरातील कोलमडलेल्या शहरीकरणाच्या सुविधेबाबत तातडीने उपाययोजना करण्यासंदर्भात आशिष गरड राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवकचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली अमरुपोषाने सुरुवात केली आहे नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील समस्या जाणून घेऊन त्या समस्यांचे निराकरण करणे महापालिकेची संविधानिक जबाबदारी असून परभणी महापालिका यामध्ये सपशल अपयशी ठरलेले दिसून येत आहे वारंवार निवेदन आंदोलने करून प्रशासनाला काहीही फरक पडत नाही म्हणून चौदा ऑगस्टपासून परभणी शहरातील उपोषण मैदानात आशिष गरड आणि इतरांच्या माध्यमातून हे उपोषण करण्यात येत आहे या उपोषणादरम्यान शहरातील मुख्य रस्ते व शहरातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग जागोजागी कट्टी पडलेले आहेत गेल्या अनेक वर्षापासून शहरातील नागरिकांना वेळेवर पाणी न मिळणे घाणीचे सर्वच ठिकाणी पसरले साम्राज्य शहरातील सर्व, सर्व नगरात जागोजागी खटे त्यामुळे धूळ पसरून नागरिकांच्या आरोग्याच्या होणारा परिणाम आहे शहरातील अनेक स्ट्रीट लाईट बंद असणे नाल्यांची सफाई वारंवार केली न जाणे परिणामस्वरूपी नागरिकांच्या आरोग्यास धोका पोहोचत आहे सर्व प्रभागामध्ये नागरी सुविधा न पुरवणे यासह अन्य वागण्याही या, या, या उपोषणादरम्यान दरम्यान करण्यात आलेल्या आहेत सदरील उपोषणाला राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांनी भेट देत या समस्या जाणून घेण्यासाठी महापालिकेचाही निषेध केला आहे तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम प्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भिड निपक्ष वृत्तवाहिनीवर पवार साहब के पार्टी के युवक शहर जिला अध्यक्ष सतीश गरड़ उन्होंने पोषण किया है और मैं तो ये कहूँगा कि परभनी खड्डे में है या खड्डे में परभनी यही नहीं पता अभी जैसा कि दरगाह रोड के हालात देखे या पूरे शहर के हालात भी देखे तो हालात इतने खराब हो चुके हैं परभनी खड्ढे में क्या खड्डे में परभनी समझ में नहीं है अभी हम लोगों की तरफ में एक दरगाह रोड पे लेडीज डिलीवरी वार्ड चालू हुआ वहाँ पर तो ऐसे खड्डे हुए हुए कि डिलीवरी के पेशेंट को लाने में जितनी तकलीफ हो जाती है कि जिसकी कोई हद नहीं तो मैं कहूँगा कि जल्द से जल्द इन रोडों पर लग रहा है क्या हुकुमशाही चल रही है महापालिका की महापालिका के अंदर आयुक्त मैडम की हुकुमशाही चल रही है ना वो किसी की सुनते हैं ना किसी को कुछ करने देते हैं और अभी तो ये आंदोलन जे आहे परभणी शहरातल्या बेसिक गरजा त्या लोकांना संविधानिक गरजा ज्या महापालिकेने पुरवायच्या असतात नागरिकांना नागरिकांकडून जे टॅक्स दिला जातो लाखो रुपये परभणीकर टॅक्स स्वरूपात महापालिकेला देतात पण महापालिका त्या बदल्यात परभणीकरांना काहीही सुविधा देत नाही परभणी शहरातल्या एक महत्त्वाच्या चार रूडला जरी गेलं चारी रोडला धूळ नाल्यावर नाल्यावर आलेली नाल्याची झालेली दुरावस्था त्याच्यानंतर शहरातल्या विविध ठिकाणचे स्ट्रीट लाईट बंद आहेत म्हणजे शहर आहे का एखादं गाव आहे असा हा प्रश्न पडलेला आहे नागरिकांचं आरोग्य सुद्धा धोक्यात आहे फुपूसाचे आजार होत आहेत नागरिकांना अक्षरशः आम्ही परवा दिवशी गेलतो तर एका हॉस्पिटलमध्ये असं लक्षात आलं की धुळीमो त्रास करायला मास्क बांधल्याशिवाय परभणी शहरातल्या नागरिकांना विद्यार्थ्यांना महिलांना घराच्या बाहेर येता येत नाही याचा विपरीत परिणाम होऊन परभणीची आर्थिक जी घडी आहे ती सुद्धा फोन चालली आहे मी एक छोटा व्यापारी असल्यामुळे मला याचं झळ लागलेली आहे ह्या ह्या प्रमाणात अशाच परभणी शहराचे हात आले तर आंदोलन आम्ही आदित्यवतीने करू आणि उपोषण जोपर्यंत शहरातल्या काम सुरू होत नाही तो पोषण होणार नाही या परभणी शहरामध्ये या आयुक्तवादी आल्यापासून परभणीचे तीन तेरा वाजलेले परभणीमध्ये कुणाचंही ऐकून घेत नाही अनेकदा आंदोलनं झाले आम्ही तिची तिरडी जाळली तिरडी जाळली तरी फरक पडला नाही तिला शिवसेनेच्या महिलांनी तिचा म्हणजे काळं फासण्याचा प्रयत्न केला तिला अनेक अनेक लोकांनी आंदोलनं केली पण तिनं काही प्रतिसाद दिलेला नाही आज आपण पाहतो या परभणी शहराची भकाल अवस्था झालेली आहे रस्ते जर आपण पाहिलं तर एक अर्ध्या किलोमीटर एखाद्या स्त्रीला साठी हॉस्पिटलला न्यायचं असेल तर ते जाते की नाही हॉस्पिटलपर्यंत अशी अवस्था झालेली आहे आणि मोठे मोठे पुढारी सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करत आहे खरं म्हणजे पुढारी जर खंबीर असले तर आयुक्त काय कुठलीही जी सरकारी कर्मचारी कुठलाही जरी असला तर त्याला नमावच सुंदर साहेब मला एक सांगा किंवा या मूलभूत जे आपले महत्वाचे परभणी अनेक वर्षाचा आपला जो प्रश्न आहे त्याला खरं कारणीभूत कोण वाटत कारणीभूत ऐकतच आहेत बर कारण ते कुणाचं ऐकतच नाही ना ऐकतच नाही कुणाचं ऐकत नाही ते कुणा आणि नगरसेवक नसल्यामुळे पाच पाच दिवसाला पाणी आले आय पाच दिवसाला पाणी येत आणि सरकारने या महाराष्ट्र सरकारने नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य यांच्या निवडणुका न घेतल्यामुळं तिच्यावर कुणाचाही वर्चस्व नाही कुणाचाही दबाव आता, आता, आता जे रोड व्हायला हो। काही सीसी रोड आहेत हो। त्या सीसी रोडच्या जागी दुसरेच रोड व्हायला असाही आरोप केले जाते नाही आता सीसी रोड ते मला माहिती नाही पण आता तुम्ही जर बघितलं जेल कॉर्नर ते शनिवार बाजार वांगी रोड आहे वांगी रोड आहे थातूर मातूर करायला तर ते मातूर रस्ता न केल्यामुळं रस्ता आमचे शहर अध्यक्ष उपोषणला बसलेले आहेत आणि ते दाखवून द्यायचं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं या शहरामध्ये जर स्वच्छताच नाही तर कसं चालेल स्वच्छता असायला हवी अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल हो जर याच्यावर पर्याय नाही केला तर तीव्र आंदोलन करण्यात येईल